आज ईद अतिशय उत्साहान मोठ्या भव्य दिव्य असं या ठिकाणी ईदगा मैदानावरती नमाज पडून ईद साजरी झाली माझ्या तमाम उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील सर्व माझ्या बांधवांना ईदच्या मनपूर्वक मी या ठिकाणी शुभेच्छा देतो तर गेली एक महिना हा पवित्र रमजान दिन माझ्या सर्व मुस्लिम बांधवांनी रोजा पकडून ती ईद या ठिकाणी साजरी केली आज खूप मोठ्या संख्येनं माझे सर्व बांधव या ठिकाणी नमाज पडण्याकरता आले होते अतिशय चांगल्या पद्धतीनं ईदगाह कमिटीनं सुद्धा या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलेली होती आणि सर्वांना शुभेच्छा देताना मला खूप आनंद या ठिकाणी झाला सर्व मोठ्या प्रमाणात माझे बांधव या ठिकाणी उपस्थित होते सर्वांना त्यांची सुख शांती त्यांना संपत्ती संतती चांगलं आरोग्य लाभो अशी अल्लाचरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि ईदच्या परत एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो